शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी पोलीस मित्र परिवार व समन्वय समितीच्या महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात परिचारिका, नर्स, भाजी बाजारातील भाजी व फळविक्रेत्या महिला, कला व वाणिज्य महाविद्यालयातील व भावी पिढीतील देशाचे भविष्य असणाऱ्या कुमारिका यांचा सत्कार संस्थेच्या महाराष्ट्र महिला कार्याध्यक्ष सुषमा बोरसे व संस्थेचे नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश बर्वे यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. यावेळी प्रकाश बर्वे यांनी महिला ही कोणाची तरी बहीण, सून, नणंद, आत्या, वहिनी, मामी, मावशी, आजी असते. तसेच महिला आजच्या युगात कुठेही कमी नाही. आज देशाची पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. देशाची पहिली राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या. आजही देशाची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या महिलाच आहेत. शिक्षण क्षेत्रात सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, भीमराव आंबेडकरांची पत्नी रमाबाई याही भीमराव आंबेडकर यांच्या पाठीशी नेहमी संरक्षण म्हणून ढालीची भूमिका बजावली आहे. आज चंद्रावर पहिले पाऊल ठेवणारी कल्पना चावला, PT Usha, धावपटू यांनाही हरणाची उपमा देण्यात आली आहे. म्हणूनचे सरकारनं सर्व क्षेत्रात महिलांना 50% आरक्षण दिलंय. अशा सर्व महिलांचा आदर सत्कार झाला पाहिजे, असे मनोगत व्यक्त करत संस्थेच्या वतीनं महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आवाज महाराष्ट्र SP news मुख्य संपादक सतीश परदेशी.
तिला हरणाची उपमा देण्यात आली. भारताची पहिली राष्ट्रपती महिला असेल तर प्रतिभाताई पाटील आहे. तसेच भारताची पहिली पंतप्रधान असेल तर इंदिराजी गांधी या होत्या. आणि आजही 2024 साली तुम्ही आज बघितलं असेल तर द्रौपदी मुर्मू या भारताच्या राष्ट्रपती आहे. महिला आज कुठेही कमी नाही आहे. तुम्ही बघितलं असेल, माता जिजाऊ असतील, रमाबाई आंबेडकर असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील, यांनी शिक्षणासाठी चळवळ केली. तर रमाबाई आंबेडकर तुम्ही बघितले असेल, आज सिरियल चालू तुम्ही बघा, त्यामध्ये एक नवऱ्याची ढाल म्हणून खंबीर त्यांच्या पाठीशी उभी असलेली दिसेल. आज ह्या प्रत्येक महिला ज्या आहेत या कोणाच्या तरी भाऊ म्हणून भूमिका निभावत आहेत, कोणाची तरी आई म्हणून भूमिका बजावत आहेत, कोणाची तरी आत्या म्हणून भूमिका बजावत आहेत. आणि म्हणूनच या सर्वांचा आदर सत्कार ठेवला पाहिजे. आणि म्हणूनच पोलीस मित्र परिवाराच्या वतीने आज या महिलांचा सत्कार येथे करण्यात आला. त्यानिमित्ताने पुनश्च एकदा महिला दिनाच्या या महिलांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. 8 मार्च 2024 आज महिला दिनानिमित्त पोलीस मित्र समन्वय समितीच्या माध्यमातून सिन्नर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी तसेच भाजी विक्रेता महिला असतील, तसेच आज इथं उभ्या असलेल्या कुमारिका असतील किंवा महिला असतील, यांचा आज सत्कार करण्यात आला. महिला दिनानिमित्त सांगायचं झालं तर 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेत पहिला महिला दिन साजरा करण्यात आला आणि त्याच अनुषंगाने आज प्रत्येक देशामध्ये महिला दिन आज 8 मार्च रोजी साजरा करण्यात येतो. महिला दिनानिमित्त सांगायचं झालं, तुम्ही आज बघितलं असेल, महिला आज कुठेही कमी नाही आहे. PT Usha एक.